नागपूर-धुळे राष्ट्रीय महामार्गावर रणथमजवळ इको कारच्या भीषण अपघातात पाच जण ठार. अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांची माहिती. भुसावळहून मलकापूरच्या दिशेने जात असलेली इको कारने एका मोठ्या ट्रेलरला मागून धडक दिल्यानंतर यात चार जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल रात्री बारा वाजेच्या सुमारास नागपूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर तालुक्यातील रणथमजवळ घडली आहे. या अपघातात पाच जणांचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींना पुढील उपचारासाठी जळगाव येथे हलविण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती बुलढाण्याचे अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांनी आज अठरा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास दिली आहे.
अ, बुलढाणा जिल्ह्यातील M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साधारणपणे अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान एक अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये मारुती इको कार होती. ही इको कार पाठीमागून एका ट्रकला किंवा ट्रेलर, एक अननोन व्हेकल आहे, त्याला धडकलेली आहे. त्याबाबतचा शोध सुरू आहे. या मारुती इको कारमध्ये नऊ प्रवासी त्या ठिकाणी प्रवास करत होते. त्याच्यामध्ये सहा महिला आणि तीन पुरुष होते. या नऊ प्रवाशांपैकी चार प्रवाशांची त्या ठिकाणी दुर्दैवाने जागेवरच त्यांचं निधन झालेलं आहे. त्याच्यामध्ये तीन महिला आणि एक पुरुष प्रवाशाचा समावेश आहे आणि उपचारादरम्यान एक पुरुष प्रवासी त्याच्यामधला मयत झालेला आहे. त्यामुळं आता मृतकांची संख्या जी आहे ती पाच झालेली आहे आणि जखमींची संख्या जी आहे ती चार आहे. जखमींवरती अ, ग्रामीण रुग्णालय जळगाव या ठिकाणी उपचार सुरू आहे.